विज्ञान माणसाला जमिनीवरून आकाशात नेऊ शकतं, मात्र आकाशातून जे मन कोसळत असतं ना, त्याला फक्त ईश्वरच सावरू शकतो. ही शक्ती त्या ईश्वरातच आहे आणि याच गोष्टीला अनुसरूनच हा व्हिडिओ आहे. कारण एखादी विधवा स्त्रियांवर जेव्हा अशी वेळ येते तेव्हा तिचं खरंच जेव्हा आयुष्य जमिनीवरून आकाशात गेलेलं असतं आणि एखाद्या वेळेस एखाद्या पीक पॉईंटला जेव्हा ती असते, मात्र काहीतरी वाईट परिस्थितीनुसार त्या पीक पॉईंटमधून तिला जर जमिनीवर कोसळत असेल तर त्यावेळेस सावरण्याचं कोण काम करत असेल तर तो भगवंतच असतो. आणि त्यामुळेच जर स्त्रिया, विधवा स्त्रिया यांना जर समाज देवपूजा किंवा बाकी गोष्टी व्रतं असतील हे जर नाकारत असेल तर खरंच खूप वाईट गोष्ट याशिवाय नाही आहे. एक विधवा स्त्री म्हणून तिचं वागणं, बोलणं आणि सगळ्याच गोष्टीवर बंधनं हा समाज घालत असतो. मीही एक विधवा आहे आणि बघा, असा जर मी आज जशी तयार झाली आहे तशी जर मी घराच्या बाहेर पडले तर नावं ठेवणारे 100 लोकं आहेत की जे मला म्हणतील की हा कलर का घातला, अशी का तयार झाली, एवढं का तू लिपस्टिक लावली आहे, अशा टाईपचे म्हणणारे भरपूर लोकं आहेत. पण त्या लोकांचा या विधवा स्त्रियांनी कितपत विचार करावा ही गोष्टही फार महत्त्वाची असते आणि तोच विषय मी घेऊन आले आहे. कारण ही व्रतवैकल्य आणि जी पूजापाठ आहे, सत्यनारायण असतील, आपल्या घरातील गणेशोत्सव असेल, हरतालिका पूजा असेल, बऱ्याच गोष्टी ह्या ज्या आपण सौभाग्यासाठी करत असतो, आपल्या मुलासाठी करत असतो, आपल्या स्वतःसाठी, ज्या स्वतःसाठी आपण करत असतो, कारण आपल्याला पूर्ण ईश्वरांचा एक आशीर्वाद आपल्या पाठीमागे असावं असं वाटत असतं. मात्र जेव्हा आपण विधवा होतो, एखादी स्त्री विधवा होते तर ती त्या समाजाला जे तोंड देत देत जगत असते, काहीही करायला गेली की थोडी तिच्या मनात धास्ती असतेच. कुठला कलर घालायचा इथपासून बंधनं तिच्यावर आहेतच, हे तर आपण मागच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो. मात्र व्रतवैकल्य करताना खरंच तिला समाजाच्या परमिशनची गरज आहे का? कारण एखादी स्त्री जर देवाचं नामस्मरण, देवाच्या काही रीती असतील, काही पूजापाठ असेल करत असेल आणि त्यासाठी जर समाज नाही म्हणत असेल तर खरंच आपली संस्कृती कुठे चालली आहे याचाही विचार आपण करायला हवं. कारण ही स्त्री जेव्हा बघा पृथ्वीवर आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा एकटाच येतो, तेव्हा आपलं लग्न करून आपण आलेलं नसतो, तेव्हाही आपण एकटंच राहत असतो आणि आपलं बालपण जातं, नंतर आपलं तरुणपण येतं, त्याच्यानंतर आपण एक स्त्री पण म्हणता येईल त्याला, तसं जगत असतो, नंतर आई पण येतं आणि नंतर राहिलं सुहिलं तर ते विधवा पण येतं. कोणत्याही स्त्रीला असं वाटत नसतं की ती विधवा व्हावी, पण ह्या नशिबाच्या आणि ज्या फेरा आहे आपला त्याच्यात तो आपण चुकवू शकत नाही. आणि मी तर म्हणते विधवा स्त्रियांनी सगळे व्रत वैकल्य करायला हवे, कारण हे व्रत आपल्याला एक एनर्जी देतं, एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आपल्या मनामध्ये तयार करतं. कारण आधीच एकटं पडलेलं असतो, एकटेपणाची भावना आपल्या मनामध्ये असते की आता माझ्याबरोबर कोणीही नाही, जसं आधी माझ्याबरोबर घरातली लोकं होती, सासरची होती, माहेरची होती, आता मात्र मला एकटीलाच ही जबाबदारी घ्यायची आहे. आणि त्यावेळेस जर तिला तुम्ही देवपूजा किंवा बाकी गोष्टी नाही म्हणत असाल तर ती कोणाकडे जाईल, ती हाक कोणाला मारेल? कारण एकटे असताना जर पतीनंतर कोण असेल जवळचं तर तो परमेश्वरच असतो. आणि त्या परमेश्वराला जरी ती हाक मारू शकत नसेल, मनापासून हाक मारू शकत नसेल, तर काय तिच्या आयुष्याला गती राहील किंवा काय तिच्या आयुष्यामध्ये दिशा राहील ह्याचा विचार आपण नक्कीच करू शकतो. ज्या गोष्टीमध्ये भगवंत स्वतः भेदभाव करत नाही तर समाजाने का करावा याच्यामध्ये? उलट तिलाही जगण्याचा अधिकार द्यावा, तिला पूजापाठ करण्याचा, तिला देवाचं गोष्टीमध्ये मनापासून ती कशी सहभागी होईल याचाही विचार आपण करावा की नाही भाऊ, या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकू असतं म्हणून ती विधवा स्त्री तिथे जातच नाही. बऱ्याच वेळा मी बघितलं आहे, म्हणजे मी स्वतःचा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी मी जाण्याचंही टाळते कोणाच्या घरी, कारण कोणाच्या घरी जेव्हा आपण जातो तेव्हा निघताना आपल्याला हळदी कुंकू देतो, तर तिथे नाही म्हणताना मनाची जी घालामेल होते ती खूप वाईट आहे. आणि त्यातल्या त्यात त्या पुढची व्यक्तीमध्ये तेवढी हिंमतही नसते की त्यांनी सरसावून पुढे येऊन आपल्या डोक्याला दोन ती कुंकवाची बोटं लावावी, एवढी पुढच्या माणसामध्येही हिंमत नाही आहे, समाजामध्ये नाही आहे. त्यामुळे कधीकधी वाटतं ना की नको कोणाकडे जायला. जर तुमचा नवरा तुम्हाला सोडून गेलेला असेल आणि आजही तुम्ही त्याच्यावर तेवढंच प्रेम करत असाल, आजही तुम्हाला वाटत असेल की त्याचा आशीर्वाद तुमच्यासाठी खूप मोठा आहे, तुम्हाला आजही मनापासून त्याची आठवण येत असेल आणि जर या गोष्टींमधून जर तुम्ही त्याच्याशी खूप जवळीक म्हणजे एक शरीराने नाही तर मनाने त्याच्याजवळ असाल तर तुम्ही त्याला खरंच या गोष्टी पुढे घेण्यात किंवा पुढे करण्यामध्ये काहीही गैर नाही आहे, काहीही चुकीचं नाही आहे. उलट तुम्ही तुमच्या पतीला गती देताय, तुम्ही त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती देताय की नाही, मी जरी तिला सोडून आलो आहे मात्र ती तिचं आयुष्य चांगलं जगते आहे. आणि कदाचित तुम्ही जर सारखं रडत बसाल, सारखंच त्या गोष्टी कुरवाळून बसाल तर पुढचा जो जन्म असतो तो त्यामध्येही त्या माणसाला म्हणजे जो व्यक्ती गेलेला असतो त्याला गती मिळत नसते. तर त्यावेळेस आपण एवढंच करू शकतो की आपण त्या व्यक्तीच्या मनातील इच्छा, आकांक्षा किंवा त्याला जसं आवडत होतं तसं आपण राहू शकतो. कारण उदाहरण पाहायचं झालं तर माझंच घ्या, मी जरी एक खरंच म्हणजे विधवा असले तरीही मी कधीही विधवेसारखं राहत नाही. मला जसं आवडतं, माझ्या मिस्टरांना जसं आवडायचं तसंच मी राहते. आणि खरंच असं जर राहिलं तर कोणाची तुम्हाला हिंमत होत नाही म्हणायची की तू हे का केलं, तू असं का केलं. जर आपण मुळूमुळू रडत बसलं तर हे लोकं येत नाहीत. मात्र जर त्यातून आपण विचार केला की आपल्याला जगायचं आहे, मला कसं जगायचं आहे, तर आपण व्यवस्थित जगू शकतो. म्हणून व्रत विधवा असलं म्हणून काय झालं, प्रत्येक सण साजरा करा, प्रत्येक उत्सव साजरा करा. कुठलेही सण असं काही घेऊन येत नाही. देवाने भेदभाव केला नाही आहे तर तुम्ही आम्ही कोण? तुम्हालाही वाटेल तो पूजा अर्चा तुम्ही करू शकता. कारण घरामध्ये मुलांनाही असं वाटतं सगळ्यांकडे ह्या गोष्टी करतात आहे, मात्र आपल्याकडे का नाही? त्यांनाही हे असे प्रश्न पडतात आणि मग त्यांचाही जो हिरमुसलेला चेहरा आहे तो आपण बघू शकत नाही. तर त्यांच्यासाठी का होईना त्या ईश्वराची कृपा त्याच्यावर राहील आणि त्यासाठी आपण काही नैवेद्य बनवू शकतो. वेगवेगळे पदार्थ त्या निमित्ताने आपल्या घरात बनत असतात. व्रतवैकल्य पूजा अर्चा करा म्हणजे खूपच वैराग्य घेऊन तुम्ही जीवन जगा असंही नाही आहे. मात्र ज्या गोष्टींनी आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टीमुळे घर छान राहतं, घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील, आपल्या मुलांना छान वाटेल, एक दोन गोष्टी त्यांना आपण शिकवू शकू. त्यामुळे घरात बघा एखादं जर देवपूजा किंवा आपण केलं तर मुलांवरही तशीच आरती आणि ह्या गोष्टी करण्याचे संस्कार पडतात. मात्र आपणच काही केलं नाही तर मुलांवर काय संस्कार आपण देणार? आणि बघा सगळेच म्हणतात प्रपंच सांभाळून आम्ही ज्ञानी होऊ, योगी होऊ, मात्र असं नसतं. जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हाच तो एखाद्या ईश्वर भक्तीमध्ये तल्लीन होऊ शकतो, लीन होऊ शकतो. कारण त्यावेळेस त्याच्या मनामध्ये काम, क्रोध, मोह, मत्सर, वासना ह्या भावना थोड्या म्हणजे बऱ्याच अंशी कमी झालेल्या असतात. आणि जेव्हा ह्या भावनांवर आपण एखाद्या संयम मिळवतो किंवा त्यावर आपण मात करू शकतो त्यावेळेसच आपल्याला खरं भगवंताचं रूप कळतं. आपण का जन्माला आलो आहे, आपल्या जन्माचं काय हे गूढ आहे किंवा आपण जन्म घेतला आहे तर आता पुढे काय, या गोष्टीच त्याला कळून येतात. आणि त्यामुळे जर तुम्ही एकटे असाल तर खंबीर राहा. देवपूजा, व्रतवैकल्य सगळं तुम्ही करू शकता. फक्त एकच आहे की गुरुचरित्राचं पारायण बऱ्याच वेळा तुम्हाला असा सांगितलं गेलं असेल तर त्या गोष्टीबाबत एक तुम्ही विचारून घेऊ शकता. बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आरती करा, अभिषेक करा, मंत्रपाठ करा, या सगळ्या गोष्टी तुम्ही मनापासून करा आणि ईश्वराला मनापासून हाक द्या, तो तुमच्या हाकेला नक्कीच येईल. विधवा स्त्रीचं पण एक आयुष्य असतं, तिलाही असं वाटत असतं मनमोकळेप्रमाणे जसं आधी जगायचो, जसं लग्न झाल्यानंतर जगायचो तसंच आपण आत्ताही जगावं. मात्र खूप कमी वेळातच जेव्हा तिचा नवरा तिला सोडून जातो ना, तेव्हा ती परिस्थिती मी स्वतः अनुभवली आहे आणि त्यातून कसं समाजाला तोंड देतात, कसं रूढी परंपरा असतील, कसे हे सण उत्सव असतील, ते कसे सेलिब्रेट करायचे, खूप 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 कठीण होऊन जातं. कारण बघा, म्हणणारे म्हणतात की खूप लवकर सोशल होऊन गेली ही, मात्र त्यांना हे कळत नाही की जर दिखावटपणामुळे, म्हणजे तिने जर दिखावटपणा घेतला, पागलपणा घेतला आणि जर रडत बसली तर तिचा कोण करणार आहे, तुम्ही येणार आहात का? असा प्रश्न त्या महिलेने सगळ्यांनाच विचारायला हवा. कारण या जगात कोणीच कोणाचं नसतं. जे दुःख आहे ते तुमचं तुम्हाला सहन करायचं आहे आणि दुःख सहन करून चेहऱ्यावर जेव्हा तुम्ही एक हास्य ठेवता तर ते खूप मोठा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असणारं, खूप मोठा त्याग करण्याची शक्ती दाखवून देते जगाला. आणि एवढंच मी सांगेल की माझ्यासारख्या बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत, ज्या प्रत्येकच सणाला असा विचार करतात, त्यांनी कुठलाही विचार न करता मनाप्रमाणे जसं वाटेल तसं छान असा हा सण, कुठलाही सण असाल साजरा करा. तुमच्या मुलांच्या आनंदासाठी तुम्ही साजरा करा. 3 वर्षापासून माझ्याही मनात काहीही सण उत्सव काही असेल तर मनात प्रश्नचिन्ह येतंच की मी करू का नाही, मला कोण काय म्हणेल, विधवा स्त्रिया करत असतील का ह्या सगळ्या गोष्टी, मग याला विचार त्याला विचार, या करण्यामध्ये माझं मनाची काय अवस्था होते हे मला माहिती आहे. आणि त्यामुळे त्यानंतर मी असं ठरवलं आहे की नाही, ठीक आहे, माझा पती माझ्या बाजूला बसला आहे, माझ्यासोबत आहेत ते, आणि मला जर एखादी पूजा करायची असेल तर मी असं समजेल की ते माझ्या बाजूलाच बसून माझ्याबरोबर पूजा करत आहेत. आणि त्याचमुळे मी आज प्रत्येक सण उत्सव सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करते, साजऱ्या करते. जसे माझ्या मिस्टरांना आवडत होते तसं मी वागते आणि खरंच यातून मला खूप आनंदही मिळतो आणि त्याच गोष्टीमुळे मी आज खूप सुखी आहे किंवा खूप समाधानी आहे असं मला वाटतं. तुम्हीही किंवा तुमच्या आजूबाजूला एखादी विधवा स्त्री असेल तर तिला यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न नक्कीच करा. Thanks for watching this video. Bye bye.